मामा.
शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, ओम नमो नारायण. तर आजचा दिवस चालू झालेला आहे रविवार. आंघोळ वगैरे झाली आमच्या. आता आम्ही नाश्ता करतोय. नाश्त्याला काय आपण काय बनवले आज नाश्त्याला?
पोहे.
ये आता आम्ही पोहे खातो. आमच्या दोघींचीच आंघोळ झाली, बाबांतनू राहिले, त्यांना जेव्हा करायची तेव्हा करू दे. आपण आपला नाश्ता करून घेऊया. ओके, चल आता आपण नाश्ता करूया आणि मग जेवण बनवूया.
ओके.
ओके, तो तू महाराजांचा पिक्चर बघ. महाराजांचा पिक्चर लावलेला आहे नवीन नवीन. चल घेऊया आधी. शिव सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ, ओम नमो नारायण. तर आज रविवार, रविवारचा एक नवीन छान असा दिवस चालू झालेला आहे. सो आज आता नाश्ता वगैरे झाला आमचा. नाश्त्याला काय पोहे वगैरे केलेले, पोहेच वगैरे काय नुसतं पोहेच केलेले. मग आता चहा ठेवला आहे आणि त्यांचाच माझा नाश्ता झाला. आता पोरींचा चालला आहे, पोरी आणि त्यांनी बसले तिघं पण पोहे खायला. सो आज जेवणाचे पण काय लांबण नाही आहे. आत्ता विचारलं तर काल मी पावटे सोलून ठेवलेले, म्हणलं आमटी वगैरे करायची, पण नाही, त्यांना आज पाहिजे पावटे भात. ह्यांना पण पाहिजे आणि जान्हवीला, तनुला काय अजून एवढं नाही पण खाते ती. सो आज नुसता दिवसभर नुसता पावटे भात आहे. मग सगळे पावटे भात करायचा. एखाद्या घरेलू स्त्रीला रविवार असं निवांत गेला ना मजा येते, पण निवांत जातच नाही. इकडं भांडे आहेत, बाथरूममध्ये धुणं आहे. आता दिवसभर एक खेळणी काढणार, खेळणीचा राडा काढणार. त्यात आता क्रिसमसच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत. सो दोन तारखेपर्यंत काही नाही, नुसता धिंगाणा धिंगाणा धिंगाणा. हो ना, अभ्यास कधी करणार मग? <laughs> अभ्यास म्हणलं की तोंड गप्प झालं. जाती पोहे खाऊन घे जावा.
संपलं.
संपले म्हणजे पाणी पेन आणि बस तिकडे टी व्ही बघत. तर आता आज फक्त पावटे भात होता, तो आता बनवलाय पावटे भात. गरम गरम मस्तपैकी तूप वगैरे टाकून मस्तपैकी पावटे भात बनवलेला आहे. आज नुसता पावटे भात. आज भूक पण नव्हती कोणालाच नाही, त्यांना पण नाही, कारण का आमचा नाश्ता पण उशिरा झालेला. म्हणजे नुसता पावटे भातच, मला पण तेवढंच पाहिजे. हां, तिखट नाही, थांब तूप टाकते त्याच्यात. तिखट नाही बनवला बाळा, जा तूप टाकते मी, तूप घेऊन आले. चल आता जेवतो.
आमची शेगडीची साफसफाई चाललेली आहे. तीन तीन कारागीर आम्ही लावलेले आहेत. आसपास डोळ्याच्या कोनात तू जरा माझ्याशी बोलना, ओठाची मोहर लावना. माझं काम फक्त व्हिडिओ काढणं, बाकीचं सगळं हे. मावळत्या उन्हात शेवटच्या बनात नदीन सळसळली.
जवानी में इतनी वीडियो बनाओ कि बुढ़ापा उनको देखने में। जवानी में इतनी वीडियो बनाओ कि बुढ़ापा उनको देखने में।
येतं सगळं म्हणून वरच्या घरी चाललं. आज आपलं गार्डन साफ केलं बघा आपण. आज भरपूर काम झाले. आज गॅस शेगडी साफ केली. हे गार्डन बघा पूर्ण क्लीन वगैरे केलं. गार्डन आपलं छोटंसं पूर्ण क्लीन करून ठेवलं, पूर्ण क्लीन केलं. ही माती आहे, ही अशीच आपण ठेवली आहे जरा, म्हणजे कुंडीत वगैरे कोणत्या कमी जास्त पडली तर काढायला घालायला बरी पडते. तर आता आलोय आपण मुलींना गार्डनला घेऊन. रविवार असल्यामुळं घरातलं वगैरे सगळं आवरलं, कारण का आज काम पण भरपूर होतं. अं, पहिल्यांदा काय सकाळचा स्वयंपाक वगैरे तो तर झाला. प- परत आपली शेगडी रिपेअर करायला काढली आपण, म्हणजे साफ वगैरे केली. परत ते बाल्कनीत जे च- चगाळ वगैरे होतं ते पण आपण साफ करून एका पिशवीत वगैरे, म्हणजे आता ते ह्याला कंपोस्ट खताला आपण म्हणजे खत वगैरे करणार आहे त्यांनी. सो ते ठ ते केलं. जरा कपाट वगैरे ते पूर्ण कपडे वगैरे सगळे लावून घेतले. आणि आता बाहेर आलतो. का आलतो तर आम्हाला बघा आता हे घाण्याचं तेल आपण घेतलेलं आहे. तर हे घाण्याचं तेल हे सनफ्लॉवरचं घाण्याचं तेल आहे, सूर्यफुलाचं घाण्याचं तेल आहे. ते आपल्याला दोन लिटर तेल घेतलं आपण. सो दोन लिटर तेल आपल्याला बसलेलं आहे सातशे रुपयाला, म्हणजे सातशे रुपयाला बसलं. आणि आपल्याला म्हणजे भरपूर तेल होते, म्हणजे शेंगदाण्याचं तेल होते, तिळाचं होते, सोयाबीनचं होतं आणि आपल्याला सूर्यफुलाचं पाहिजे होतं. आणि प्युअर घाण्याचं तेल आहे. ते आपल्यासमोरच बनवून वगैरे पण देतात, पण आपण डायरेक्ट आणलं, त्यांच्याकडे होता स्टॉक, त्यामुळे आपण तोच घेऊन आलो. आता थोडा वेळ पोरी खेळतील आणि मग काय घरी जायचं, परत जेवायचं, आवरायचं आणि झोपायचं. चला घरी जाऊन आता व्लॉग होणार नाही इथेच. आता शुभरात्री, गुड नाईट.